नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर आलती बघा आलदर वस्त्र निकेतन मध्ये कोळ्यात. तर इथं ह्यांचा बस्ता बांधायचा चालू आहे. इथं नवरी दोघा तिकडे पाठीमागे नवरी आहे.
नवरी कुणाकडे गेले काय दिसेना तिथं.
नवरदेव कोण आम्हाला माहित नाही यातलं.
हाय हाय.
तर ह्यांचा बस्ता बांधायचा चालू होता. इथं आले आले आधी ह्यांचीच गर्दी उठली. आपलं दुसरं काम मागच राहिले अजून, ती करायचं. आता तीन वाजत आले ते या.
काळेला आणि आटपाडकर या पाहुण्यांचा बस्ता आहे बघा लग्नाचा. ते पाहुणे आहे ती बघा इथली.
त्यांचा बस्ता बांधायचा राहिला, ती सगळी आपल्या भोवतानीच गुंडाळली.
साड्या बिड्या केल्या का नाही चॉईस?
नवरीला विचारा की.
पुढे पुढं ते.
नवरी बाय काय बोल ना, काय पटली का नाही साडी?
नवरीचं आता लग्न होत तर तोराच असणार आहे. सगळीजण आता नवरी नवरी करून तिला डिमांड देणार आहे ती, दुसऱ्या कोणाला बघणार नाही ती. पुरवलीला सुद्धा बघत नाही तेवढी, नवरीला तेवढी पहिल्यांदा बघते ती. नवरी कुठं आहे, नवरीच्या चॉईस ना. आमच्या वेळेस तर आम्हाला नेऊन साड्या सुद्धा घेतल्या नाही त्या. कोणी कोणी पसंत केलं ना आणल्या आम्हाला तर माहित बी नाही त्या. आता नवरी नवरदेव संग फिरते ती अजून.
जमाना जमाना बदललाय.
पहिली लग्नापत्र बघायला मिळत नव्हतं. मी कुठं लय जुन्या जमान्यातली, पण त्या पण जमान्यात आम्हाला नेलं नाही.
तरी पण दहा अकरा वर्ष झाली की. अकरा वर्षाचा काळ म्हणजे लय झाला पाठीमागचा, बरोबर आहे ना हो?
बरोबर आहे.
अहो इथं वर्षाला माणसं बदलती ती.
बदलते ते.
वर्षाला काय म्हणता, मिनिटाला बदलते ती माणसं.
काय किती हजाराची झाली काय बिल केलं नाही अजून?
नवरदेव नवरदेव करते ती, पण नवरदेव अजून कधीच नाही.
नाही अजून नवरदेवाची काढायची.
बिल बनवायचं, बिल बनवायचं.
असं आहे बे.
हा.
हाय हाय, डिस्काउंट बिस्काउंट असेल की?
हाय हाय.
हाय ना, हाय ना.
डिस्काउंट असल्याशिवाय येते ती काय.
हाय, भरपूर आहे डिस्काउंट.
मग मग काय धुरळाच आहे
लग्न सराय चालू आहे आता.
मग काय.
आता सगळे जणांनी आता कोळा बघा, कोळ्याच्या आसपास जी कोण असेल त्यांनी इथं भेट द्या आलदर वस्त्र निकेतन कोळ्यात.
हा,
आज बघा कुपन होतं मध्ये हे केलेलं, त्याचा आज काय हो
लक लकी ड्रॉच आहे,
लकी ड्रॉच आज ओपनिंग आहे.
विनर आहे, विनर आज
पाच वाजता.
पाच वाजता.
पाच वाजता आहे. काल टाकला होता की आम्ही व्हिडिओ.
<laughs>
बस्ता काढा तुम्ही.
का कप कपडे काढा ना तर सगळं पाहुणे पाहुण्यात राहणार होईल म्हणा.
भाऊ.
काय दिदा, अय दिदा, नाकात नथ बीत घालू नाही अगं. हा दिलंच काम नाही,
बस्त्याला दुसरा मेकअप लग्नात तर किती असला.
ह्या दीदीला काढा, ह्या दीदीला काढा, ह्या दीदी.
जोडच लागली, मॅचिंगच केली आहे ना.
बहिणी बहिणी इथे वाटतं
होय
नाही नाही.
नाही
बरोबर.
हो, काय तर बोलाय सांगा गबरू.
बोल की दीदी, बोल की, बोल की, काय ते बोल.
ही आमची मालकी नाही बघा. हा, तुम्ही हा बोला, काय बोलायचं,
काय बोलायचं
काय खरेदी केली काय विचारा.
चाललंय तुमची अजून खरेदी करा, एक इकडं एक तिकडं.
हो, बोलायला लावा द्यायला.
त्यांना आवडत नसल्यावर बोलायला.
बोलायला लावा.
बोलत नाही त्या काय घरी?
अहो, बोलायला लावा द्यायला.
नवरा नवरी मिळून एक रील काढायला नाही नाही, तुमचा बस्ता होऊ द्या अजून, आम्ही संध्याकाळी आठ वाजता इथंच आहे.
नवरा येईन बस्ता काढतो मी.
ते बस्ता पहिल्यांदा काढा ना, पाहुणे पशार होतील तिकडे.
चालते चालते, बसतो.
आमच्या नादात तुमची पाहुणे तिकडे पशार यायची.
हा हा, या या, गावात आहे, गावात नाही.
लय लांबड लांबड दुकान आहे.
कोण चाललंय?
ते केवायसी परत काढतो माझं मी.
लाडक्या बहिणी या केवायसी सुद्धा एवढी गर्दी नाही, इथे बस्त्याला गर्दी आहे.
त्या मालकीन बाया त्या
ही दुकानाच्या मालकीन बाई आहे बघ, मालक काय दिसलंच नाही, तोंडच दाखवलं नाही मालकानं.
पडेल पाठीमागाय तो नवरदेवाचा.
ते नवरदेवाचे कपडे काढायचे म्हणल्यावर तिकडे मालकच पाहिजे होते की.
पाहुणं पाहुण्याला चहा पाणी करावं लागेल म्हणून निसरलं काय माग. हा
त्यांनी बघितलंच नसेल अजून.
राम राम, बसता आलाय काय? येऊ द्या येऊ द्या, दोरळा जाय, काय टेन्शन नाही.
तुमचं पाय दुकानाला लागलं, बसत जास्त यायला लागलं की हो.
असं आहे ना, असू द्या असू द्या.
हा बसा की.
कोणाच्या तर आशीर्वादानं कोणाचं तर चांगलं हो, बरोबर आहे ना?
बरोबर आहे,
सगळ्यात चांगलं हो.
सगळ्यात चांगलं झालं, आप- आपोआप आपलं चांगलं होतं.
आपला त्यांच्या आशीर्वादानं आपलं आपोआपच होतं या. <laughs>
आपण फक्त दुसऱ्यांसाठी मागायचं, आपल्यासाठी द्यायला देव आहे.
आपल्यासाठी कधीच मागाय नसते, बरोबर आहे ना तायो?
हा.
बरोबर आहे. बसा तुम्ही. आपण ओम पाण्याची बाटली
हाय हाय, नाही नाही, हाय हाय. हो द्या तुमचा एवढा बसता
मग काय गिराईक बघितलं पाहिजे पहिल्यांदा.
काय तुम्हाला फोटो काढायचा का सर?
हो
<laughs> हा बाबा लगेच कळतं या.
उज्ज्वला.
या.
मी पण येऊ का?
हा या या.
बर बर.
रोज रोज असतंय तेव्हा इकावं लागेल की का रोज मटण शिजवलं.
<laughs> कधी तर आपला आठवड्यातनं चार आठ दिवसांनी दणका द्यायचा, बरोबर आहे ना? मोबाईल हा बरोबर चालला
चालतंय, बसूया आपण यांचा बसता.
मग काय
माझं काय मागं हे चालू आहे नवरदेवाचं.
हाय, सगळे लांबच आहे, लांबच्या लांब दुकान आहे. माणसं जेवण बिवून टापरून आलेली दिसते, चेहऱ्यावर टाकाळा दिसते माणसाच्या, उपाशी नाही कोण यातलं दिसत. <laughs> कशा साड्या आहेत बघा, नवीन नवीन व्हरायटी त्या सगळ्या, जिकडं बघल तिकडं साड्या जायच्या.
साड्या घेताय का काय? का दाखवाय गेलाय आता?
दाखवतोय की या काय
असं असं दाखवू नका, गिरायक असेल तर दाखवा, एखादं काम तर हलकं होईल तुमचं.
म्हणजे <laughs> पगार किती देतील मला?
तुम्हाला ठेवा इथं साड्या दाखवायला. ते दिले की बाज झालं चहा पाण्यापुरता.
लोटेवाडी. हम्म.
आम्ही पण तुमचा कार्यक्रम सारखा बघतोय म्हटलं.
धन्यवाद धन्यवाद. आयला लयच नवरे यायला लागले ते आज इकडं. लग्न जवळ आलेली दिसती ती.
नवऱ्या नाही पुरवल्या त्या नवरीची गाठ घ्यायला ते.
तु- तुझ्या लग्नात होता का असा त्वरा?
मीच नव्हती माझ्या बसते.
<laughs>
पहिलं नव्हतं तसं ना, आता नवरा नवरी सगळी संगती बस्त काढायला.
मग काय,
आपल्या लेखाची अजून राहिलाय का काय बसता?
नवरीपेक्षा कुरवले जास्त नाटते बरं. <laughs>
ते चॉकलेटी कलरची. चला आपलं कधी उरकायचं? नको पाणी मला घ्या होतं.
पाणी नको आता, आमचा हेडीव आधी हो द्या.
तीन वाजले ते कारण
पाहुण्याला बोलावं इकडे, का आता काय काम आहे अजून? होय आला मग पाहुण्याची गाडी घेऊन आपल्या आपल्या पद्धतीने व्हिडिओ करू. आधी विचार कस कसा आहे आपला व्हिडिओ करून घेऊ पाहिजे महत्वाचं.
लग्नाचंच आहे ना स्कीम.
हा लग्न बसत्याच आहे. व्हिडिओत नाही एकदा मोकळं झालं मग टेन्शन नाही.
पुन्हा पाच वाजता अजून ती काय
मग काय, लकी ड्रॉ किती आहे? पाच वाजता.
पाच वाजता.
दुकान जवळजवळ अर्धा एकर दुकानच असेल. अर्धा एकर दुकानच असेल.
मग
अर्धा एकर आहे.
लग्नाचं बसत होते तर म्हणजे का बारकाय.
मग काय.
तर चला मित्रांनो, आलोय आता इथं, इथलं काम आटपतो. आणि घरचं तर तुम्हाला माहितच आहे, तुम्हाला काय सांगायची गरज नाही. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तर सगळ्यांना बाय बाय.